सर रवींद्र जडेजा भारताचा स्टार ऑलराऊंडर. जडेजाचं नाव घेतलं की आपल्याला आठवते त्याची fielding, left arm spin bowling आणि त्यानं बॅटनं केलेलं तलवार स्टाईल सेलिब्रेशन. इंग्लंड विरुद्ध राजकोटला म्हणजे जडेजाच्या होम ग्राउंडवर होणाऱ्या तिसऱ्या टेस्ट मॅचमध्ये तो खेळणार की नाही हा प्रश्न टीम इंडियाला पडलेला असतानाच रवींद्र जडेजा एका फॅमिली मॅटरमुळे चर्चेत आलाय. आता घरातल्या गोष्टी घरातच मिटवायच्या असतात, त्याची गावात चर्चा होत नसते. पण जडेजाच्या बाबतीत विषय गंभीर झालाय. रवींद्र जडेजाचे वडील अनिरुद्धसिंह जडेजा यांनी एका मुलाखतीत मुलगा रवींद्र आणि सून आमदार रिवाबा यांच्यावर गंभीर आरोप केलेत. या आरोपांची देशभर चर्चा होते. जडेजानं हे आरोप स्क्रिप्टेड असल्याचं म्हटलंय, पण जडेजाच्या हा फॅमिली मॅटर नेमका आहे काय, त्याच्या मागची खरी स्टोरी काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. रवींद्र जडेजाचे वडील अनिरुद्धसिंह जडेजा यांनी दिव्य भास्करला दिलेल्या एका मुलाखतीत आपल्या मुलावर आणि सुनेवर गंभीर आरोप केलेत. माझे मुलगा रवींद्र आणि त्याची बायको रिवाबासोबत कोणतंही नातं राहिलेलं नाही. आमच्यात साधं बोलणं सुद्धा होत नाही. जडेजाच्या लग्नानंतर तीनच महिन्यांनी पैशांच्या कारणावरून आमच्यात वाद सुरू झाल्याचं जडेजाच्या वडिलांनी म्हटलंय. मी सध्या जामनगरला एकटा राहतो, तर रवींद्र पत्नी रिवाबासोबत वेगळ्या बंगल्यात राहतो. एकाच शहरात राहूनही आम्ही एकमेकांना कधी भेटत नाही. त्याच्या बायकोनं त्याच्यावर काय जादू केली आहे माहीत नाही. रवींद्रच्या लग्नानंतर तीनच महिन्यांनी रिवाबानं सगळी मालमत्ता आणि संपत्ती मला तिच्या नावावर करायला सांगितलं. जर आम्ही त्याला क्रिकेटर केलं नसतं, त्याचं लग्नच लावून दिलं नसतं तर खूप बरं झालं असतं. मी आणि माझी मुलगी नैना एक वेळ खोटं बोलत असू, पण आमच्या कुटुंबातले सगळेच खोटं कसं काय बोलतील? तिनं आमचं घर फोडलंय असं म्हणत जडेजाच्या वडिलांनी खंत व्यक्त केली. पण रवींद्र जडेजानं ट्विट करत आरोपांचं खंडन केलंय. गुजराती भाषेत केलेल्या या ट्विटमध्ये मुलाखतीत दाखवलेल्या गोष्टी निरर्थक आणि खोट्या आहेत. माझ्या पत्नीची प्रतिमा मलिन करण्याचा हा प्रयत्न आहे जो निंदनीय आहे. हे सगळं एकांगी बोललं जात आहे. माझ्याकडेही बोलण्यासारखं खूप आहे, ते मी न बोललेलंच बरं. स्क्रिप्टेड इंटरव्ह्यूमध्ये जे काही सांगितलं गेलं ते दुर्लक्ष करायला हवं असं जडेजानं म्हटलंय. पण जडेजाच्या घरात नेमकं झालंय तरी काय? दोन हजार बावीसच्या गुजरात विधानसभा निवडणुकीत जडेजाची पत्नी रिवाबा जडेजाला भाजपनं तिकीट दिलं. जामनगर उत्तर मतदारसंघातून उमेदवारी मिळाल्यानं रिवाबा यांची आमदारकी पक्की मानली जात होती, कारण इथं क्षत्रिय मतदारांची संख्या आहे तीस हजार आणि या तीस हजार मतदारांवर होल्ड आहे जडेजा समाजाचा. रवींद्र जडेजा रॉयल फॅमिलीमधला नसला तरी क्रिकेटमुळं त्याच्याभोवती जे वलय निर्माण झालं त्यामुळं त्याला बापू जय माताजी असं म्हणत नमस्कार केला जातो, जो कधीकाळी फक्त रॉयल कुटुंबातल्या पुरुषांनाच केला जायचा. या सगळ्या गोष्टी बघता रिवाबा जडेजांना कुणीच आव्हान देऊ शकणार नाही अशी चर्चा रंगली. पण त्यांनी अर्ज दाखल केला आणि त्यांच्या विरोधातल्या काँग्रेस उमेदवाराच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं गेलं कुणाकडून, तर नैना जडेजा ह्यांच्याकडून, रवींद्र जडेजाच्या सख्ख्या बहिणीकडून. आता बघायला गेलं तर रवींद्र जडेजाच्या कुटुंबाला राजकारणाची काहीच बॅकग्राऊंड नाही, पण त्याच्या पत्नीला भाजपचं तिकीट मिळालं आणि त्याच्या बहिणीनं काँग्रेसचा प्रचार सुरू केला. त्याची बहीण रिवाबांविरोधात स्वतः उभी राहणार अशाही चर्चा झाल्या, पण त्यांनी काँग्रेसचा प्रचार करणार असल्याचं सांगितलं.
नैना जडेजा यांनी रिवाबांवर आरोपही केले. रिवाबानं लहान मुलांचा प्रचारासाठी वापर केला. तिनं निवडणूक अर्जात आपल्या नावापुढं रवींद्र जडेजाचं नाव लावत जडेजा आडनावाचा राजपूत मतांसाठी वापर केला, असे हे सगळे आरोप होते. वाढती महागाई आणि लोकांच्या समस्या यावर निवडणूक लढवली गेली पाहिजे, कोण कुणाची बायको आहे यावर नाही, असा पूर्ण जोर लावून नैना जडेजांनी आपल्याच भावजाई विरोधात प्रचार केला. या दोघींमधला राडा सुरू होताच तेवढ्यात त्यात एंट्री झाली अनिरुद्ध सिंह जडेजा यांची, रवींद्र जडेजाच्या वडिलांची. त्यांनीही आपल्या मुलीची बाजू लावून धरली आणि भाजपला नाही तर काँग्रेसला मत द्या असा प्रचार केला. एका बाजूला जडेजा दुखापत झालेली असताना बायको निवडून यावी म्हणून प्रचार करत होता, तर दुसऱ्या बाजूला त्याचे वडील आणि बहीण बायकोच्या विरोधातल्या उमेदवारामागं ताकद लावत होते. हा जडेजा विरुद्ध जडेजा राडा बघून मीडियानं प्रश्न विचारले तेव्हा अनिरुद्ध सिंह जडेजा यांनी उत्तर दिलेलं, पार्टी आणि फॅमिली ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. रवींद्रला या गोष्टी माहिती आहेत. आमची फॅमिली ही काँग्रेसशी जोडली गेलेली आहे. नैना जडेजा, rivaba jadeja यांनीही फॅमिलीत काहीच प्रॉब्लेम नसल्याचं त्यावेळी म्हटलं होतं. पण नैना आणि रिवाबामधले आरोप बघून मॅटर कुठं झालाय याची आयडिया येत होती. निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा rivaba jadeja पन्नास हजारपेक्षा जास्त मतांनी निवडून आल्या. पण नणंद भावजाईमधला राडा इथंच थांबला नाही. rivaba jadeja ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये एका वादात सापडल्या होत्या. जामनगरच्या महापौरांना rivaba jadeja अपनी औकात में रहो असं एका सार्वजनिक कार्यक्रमात म्हणाल्या होत्या. तर या वादात मध्यस्थी करणाऱ्या खासदारांनाही rivaba jadeja यांनी खडे बोल सुनावले होते. या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. rivaba jadeja यांनी स्पष्टीकरण दिलं. त्यांना पाठिंबा द्यायला भाजपचे काही नेतेही पुढे आले. पण तेव्हाही नैना जडेजा यांनी rivaba jadeja यांच्यावर टीकाच केली. राम मंदिरातल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळीही नणंद भावजाईत आरोप प्रत्यारोपांची फैरी झडली होतीच. साहजिकच जडेजाच्या घरात दोन गट पडलेत, एक जडेजा आणि त्याच्या पत्नीचा आणि दुसऱ्या गटात आहे त्याची सख्खी बहीण आणि वडील. जडेजानं क्रिकेटर व्हावं यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न करणारी व्यक्ती होती त्याची बहीण नैना जडेजा. पण आता मात्र बायको आणि बहिणीमधला पॉलिटिकल राडा जडेजाच्या घरात पोहोचलाय. ज्याची पातळी आता आपण जडेजापासून लांब राहतो तो त्याच्या बायकोमुळं माझ्यापासून लांब गेलाय असे आरोप त्याच्या वडिलांनीच करण्यापर्यंत गेली आहे. आता जडेजाच्या वडिलांच्या आरोपात तथ्य आहे की राजकीय फायद्यासाठी ते बोलतायत या जडेजाच्या आरोपात तथ्य आहे हे येणाऱ्या काळात समजेलच. पण तोवर जडेजाला पिचच्या बाहेर किल्ला लढवावा लागेल एवढं नक्की. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.